तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. सौर ऊर्जा कार्यान्वित, 4 प्रकल्प सुरू. राज्यातील 3 मेगावॅटचा पहिला प्रकल्प छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात. मिरचीचे भाव क्विंटल मागे 100 ते 500 रुपयांपर्यंत घसरले. लाल मिरचीने शेतकरी व व्यापाऱ्यांच्या डोळ्यात अश्रू. 3 महिन्यांपासून बाजार समितीत आवक कमी. कोटींची उडाणे कांदा मार्केट यंदा जोरात. चाळीसगाव बाजार समिती 37 कोटींची उलाढाल. नदीजोड प्रकल्पांमुळे 4 लाख हेक्टर सिंचनाखाली येणार, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. कृषी साहित्य खरेदीचे धोरण का बदलले? उच्च न्यायालयाचा राज्य शासनाला सवाल. थेट लाभ हस्तांतर योजनेसारखी म्हणजे DBT पारदर्शक प्रक्रिया डावलत बाजारातून कृषी साहित्याची खरेदी करत त्याच्या वितरणाची गरज शासनाला का पडली, असा परखड सवाल करीत उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने या संदर्भात 2 आठवड्यांमध्ये उत्तर सादर करण्याचे आदेश राज्य शासनाला दिलेत. सोयाबीनसाठी सुधारित उद्दिष्ट, राज्यात 14,13,270 टन खरेदी अपेक्षित, नवीन निर्देश जारी केले. बुलढाणा जिल्ह्यात शेतकरी पीक कर्जापासून वंचित, कर्ज वाटपात दिरंगाई, बँकांवर फौजदारी दाखल करा, शेतकऱ्यांची मागणी. भिवापूर तालुक्यात शेतकऱ्यांना विमा भरपाईची प्रतीक्षा 4 महिने उलटले. कंपनी म्हणते शासनाकडून निधी मिळाल्यानंतरच मदत मिळणार. पंतप्रधान मोदींच्या सुरक्षेत अडथळा निर्माण केल्याच्या आरोपात 25 शेतकऱ्यांवर अजामीन पात्र गुन्हा दाखल. शक्तीपीठला संघर्ष समितीचा विरोध, महामार्गासाठी हालचाली, राज्यव्यापी बैठकीत फुंकणार लढ्याचे रणशिंग. आयात शुल्क वाढीने निर्यात घटणार, बांगलादेशचा आदर्श घेत केंद्राने निर्यात शुल्क रद्द करावे, कांदा उत्पादकांच्या मागणीकडे दुर्लक्ष. तुरीच्या दरात घसरण, 6 महिन्यांपूर्वी चांगला भाव होता, परंतु नवीन तूर येताच भाव उतरले. भाव 3000 रुपयांनी घटले. 20 दिवसात 1625 क्विंटल आवक. विहीर वाटपात घोळ, चिखली पंचायत समितीमधील आणखी एक गैरप्रकार उघडकीस, शेतकऱ्यांमध्ये तीव्र रोष. सिंचन विहीर वाटप योजनेतील प्रकार. सरकारनं शेती पिकांचा हमीभाव ठरवावा, अभिनेते मकरंद अनासपुरेंची मागणी. मॉलमध्ये बार्गेनिंग होत नाही, पण शेतकऱ्यांकडून घेताना बार्गेनिंग होते. धाराशिव जिल्ह्यातील वंचित 21 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना आता मिळणार दिलासा. विभागीय आयुक्तांकडून सचिवांकडे अहवाल सादर, राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. 2030 पर्यंत भारताला 40% पाण्याची कमतरता भासणार, हवामान बदल परिषदेत अमेरिकन विद्यार्थ्यांचा धक्कादायक निष्कर्ष.
लेक ही लाडकी 3435 लाभार्थी मुलींना 1,71,75,000चा लाभ. बांगलादेशकडून कांद्यावर पुन्हा 10% आयात शुल्क. कांदा उत्पादक शेतकरी व निर्यातदारांची डोकेदुखी वाढली. सोलापूर जिल्ह्यात 30,000 घरं बांधणार. प्रधानमंत्री आवास योजनेसाठी फॉर्म भरा अन बांधकामासाठी पैसे मिळवा. शक्तीपीठ महामार्गातून कोल्हापूरला वगळलं, सांगलीलाही वगळा. खासदार विशाल पाटील यांचा सरकारला इशारा. आमचा शक्तीपीठ महामार्गाला विरोध करत नाही. शक्तीपीठ महामार्गासाठी रत्नागिरी नागपूर हा पर्यायी रस्ता आहे. याच रस्त्याला सांगली जिल्ह्याअंतर्गत येणारी शक्तीपीठे जोडावीत. ई नाम योजना अंतर्गत बुलढाणा जिल्ह्यात 7 बाजार समित्यांमध्ये लिलाव सुरू. मेहकर, लोणार बाजार समित्यांचा नव्याने समावेश. 7 वर्षात 1364 कोटींची उलाढाल. हायवेमध्ये फॅमिली मॅटर, रकमेवर बहिणींचाही दावा. पोटहिस्सा मोजणी करण्यास भावंडांचाही विरोध. अनेक कुटुंबात कलह, पैसा मोठा नाती छोटी. कृषी मंत्री म्हणून घेतलेले धनंजय मुंडेंचे निर्णय वादात. हायकोर्टाकडून गंभीर दखल, स्पष्टीकरणाचे निर्देश. भाववाढीच्या प्रतीक्षेत हजारो क्विंटल सोयाबीन शेतकऱ्यांच्या घरात पडून 3 वर्षे झाले सोयाबीनचे दर वाढेना, स्थिरतेने शेतकरी हवालदिल. 10वी आणि 12वीचे निकाल 15 मे पर्यंत. पहिल्या टप्प्यात इयत्ता पहिलीसाठी CBSE pattern लागू. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांसाठी मदत निधीचा अभाव, सरकारकडून दुर्लक्ष. शासनाकडे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसाला देण्यासाठी पैसे नसल्यामुळे मागील 4 महिन्यांपासून 9 प्रकरणांमध्ये वारसांना छदमही देण्यात आला नसल्याची बाब समोर आली. चाऱ्याच्या टंचाईमुळे पशुधन धोक्यात, वैरणीची टंचाई. कराड तालुक्यातील स्थिती, चढ्या दराने वैरणीची खरेदी. कोल्हापुरी बंधाऱ्याला अखेरची घरघर, जिल्ह्यात केवळ 282 बंधारे. यवतमाळ जिल्ह्यात दुरुस्तीकडे संबंधित विभागाचे दुर्लक्ष. हमीभावाने मका विक्रीस नकार, मुदत संपुष्टात, 1 क्विंटलही मक्याची केंद्रावर खरेदी नाही. कमी भावामुळे कापूस विकता येईना आणि पिसवा घरात बसून देईना. भाव मिळत नसल्यामुळे शेतकरी त्रस्त, शेतकऱ्यांच्या आरोग्याचा धोका. सांगलीत आमदारांच्या दारात शक्तीपीठसाठी ठिय्या मारू, बैठकीमध्ये निर्णय, 24 जानेवारीला आंदोलन. रब्बी हंगामातील ई पीक पाहणी प्रशासनाने करावी, कैलास पाटील यांची मागणी, ॲप चालत नसल्याची तक्रार. चाळीसगाव विभागात रब्बी बहारणार, सर्वाधिक लागवड मक्याची झाली. धरणे भरल्याने पेरा वाढला. चाळीसगाव तालुक्यात 23,515 हेक्टरवर लागवड. पीक विम्याच्या मोबदल्यासाठी कृषी आयुक्तालयाला अल्टिमेटम, रविकांत तुपकरांचे कृषी आयुक्तांना निवेदन.
अपात्र लाडक्या बहिणींकडून दंडासह पैसे वसूल होणार, आदित्य तटकरेंची स्पष्ट माहिती. हिंगोली जिल्ह्यात बारदाना नसल्यामुळे खरेदीस अडचण, नोंदणी केलेले 25,000 शेतकरी अडचणीत. यवतमाळ जिल्ह्यात 51 गावांमधील जलस्रोत दूषित, पाणी नमुने डिसेंबरच्या तपासणी अहवालामध्ये आले उघडकीस, ग्रामपंचायतींना सूचना दिल्या. शक्तीपीठचे बागायती व सुपीक भूभाग टाळून आरेखन, रस्ते विकास महामंडळाला सरकारच्या सूचना. महाराष्ट्र शक्तीपीठ महामार्ग प्रकल्पात जेथे विरोध होतोय तेथे नव्याने आरेखन करण्याच्या सूचना शासनामार्फत महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाला देण्यात आल्या आहेत. सुपीक व बागायती भूभाग टाळून नव्याने आखणी करण्याबाबत सूचना करण्यात आलेल्या आहेत. या महामार्गासाठी 9,385 हेक्टर जमीन संपादित करण्यात येणार असल्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाचे म्हणणे आहे. अमरावती जिल्ह्यात संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई द्या, विमा कंपनीवर गुन्हे दाखल करण्याची शेतकऱ्यांची मागणी. 60 लाख लाडक्या बहिणींना बाहेरचा रस्ता दाखवणार, सर्व अर्जांची काटेकोर तपासणीला सुरुवात. अमळनेर विभागात उपसा सिंचन योजनांच्या कामाचे भूमिपूजन, उपसा सिंचनाच्या 2 योजना. पुणे जिल्ह्यात गहू, हरभरा व मक्याला पसंती, देशातील रब्बीची हंगामातील स्थिती, पेरण्या अंतिम टप्प्यात. धान उत्पादकांना बोनसची प्रतीक्षा, 1.5 महिना लोटला, चुकारेही अनियमित, शेतकरी संभ्रमात. सीसीआयची कापूस खरेदी मोहीम यशस्वी, राज्यात 128 खरेदी केंद्रांद्वारे 85.95 लाख क्विंटल कापसाची खरेदी, उच्च न्यायालयात माहिती सादर. पंतप्रधान मोदींच्या हस्ते 65 लाखांहून अधिक संपत्ती कार्डचं वितरण, मोदींची काँग्रेसवर टीका. 10वी व 12वीच्या हॉल तिकिटावर विद्यार्थ्यांची जात दुरुस्तीसाठी 200 रुपयांचा भुर्दंड. मंगळवेढा विभागात 1.5 वर्षांपासून 217 शेतकऱ्यांचे ठिबक अनुदान रखडले, प्रतिथेंब अधिक पीक योजनेअंतर्गत केले होते अर्ज. शेतकऱ्यांना मका पिकाकडे वळवण्याचा प्रयत्न, मात्र उत्पन्नाची हमी मिळेना. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.